नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता गणेशाचे आगमन झाल्यानंतर गौरी गणपती येतात काही दिवसानंतर. तर गौरी गणपती आणि गणेशाचं हे काय नातं आहे ते आपण आता बघूया. गौरी गणपती हा एक लोकप्रिय सण आहे जो विशेषतः महाराष्ट्रात साजरा केला जातो. हा सण गणेशोत्सवाच्या दरम्यान साजरा केला जातो. गौरी गणपतीची पूजा देवी लक्ष्मी, सरस्वती किंवा दुर्गा यांच्या स्वरूपात केली जाते. येथे चार विशेष माहिती आहेत. गौरीचे आगमन. गौरी म्हणजेच देवी पार्वतीच्या रूपाचे आगमन गणेशोत्सवाच्या चौथ्या किंवा पाचव्या दिवशी होते. या दिवशी गौरीची मा गौरीची मातीची मूर्ती आणून घरात प्रतिष्ठापना केली जाते. जवळ गावातील महत्त्व. महाराष्ट्रातील जव्हार, कोकण आणि पुण्यात गौरी गणपतीचा विशेष महिमा आहे. या ठिकाणी लोक मोठ्या उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीने गौरीची पूजा करतात. गौरी गणपतीची पूजा दोन दिवस केली जाते. पहिल्या दिवशी गौरीची मूर्ती सजवली जाते आणि दुसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन केले जाते. हा उत्सव स्त्रिया विशेषतः साजरा करतात आणि त्या पारंपरिक कपडे घालून, दागिने घालून, गाणी गाऊन आणि नृत्य करून उत्सव साजरा करतात. गौरी गणपतीचे पूजन विशेषतः विवाहित स्त्रियांसाठी महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी त्या आपल्या सुखी वैवाहिक जीवनासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात. गौरी गणपतीचे गणेशोत्सवाशी विशेष नातं आहे. गौरी म्हणजे देवी पार्वतीचे रूप आणि गणपती म्हणजे त्यांचे पुत्र गणेश. गौरी गणपती हे सण गणेशोत्सवाच्या दरम्यान साजरे केले जातात. यामध्ये गौरीच्या पूजेचेही विशेष महत्त्व आहे. गौरी म्हणजे सणाच्या गणप निमित्ताने काही खास गोष्टी. मातृरूपाचे आगमन. गणेशाच्या आगमनानंतर काही दिवसांनी गौरीचे आगमन होते. गणपतीच्या पूजेबरोबर गौरी म्हणजेच पार्वती मातेची पूजा केली जाते. यामुळे हे सण मातृशक्ती आणि बालकृष्णाच्या आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. गौरी गणपतीचा सण म्हणजे गणपती बाप्पाच्या घरी आल आपल्या आईचे आगमन आणि त्यांचे स्वागत असा देखील अर्थ घेण्यात येतो. पारंपरिक कथेनुसार गौरी म्हणजे पार्वती गणेशाला भेटण्यासाठी येतात आणि त्यामुळे या दोन्ही सणांचे एकत्रित महत्त्व आहे. पूजाविधी. गौरीचे आगमन होताच त्यांचे स्वागत केले जाते, त्यांची प्रतिष्ठापना केली जाते. पूजेसाठी शाडूची मूर्ती वापरली जाते. मूर्तीला पारंपरिक वस्त्र, अलंकार घालून सजवले जाते. विविध पक्वान्नांचा नैवेद्य दाखवला जातो. पूजेच्या वेळी हलव्याचे दाणे हा एक विशेष नैवेद्य असतो.
हे दाणे म्हणजे साखर आणि तिळापासून बनवलेले गोड पदार्थ आहेत. हे दाणे कौटुंबिक महिला व लहान मुलींना देऊन त्यांच्या सुखसमृद्धीची इच्छा व्यक्त केली जाते. गौरी गणपतीच्या आगमनाच्या आदल्या दिवशी काही महिला हरतालिका व्रत पाळतात. हे व्रत भगवान शिव आणि पार्वतीच्या पुनर्मिलनाचे प्रतीक आहे, जे विशेषतः विवाहित आणि अविवाहित स्त्रिया पाळतात. दोन दिवसांच्या पूजेनंतर गौरीचे विसर्जन केले जाते. विसर्जनाचा हा सोहळा भक्तांसाठी खूप महत्त्वाचा असतो, जिथे ते गौरीचे निरोप देतात, त्यांच्या पुन्हा आगमनाची अपेक्षा करतात. गौरी गणपती हा सण केवळ धार्मिक कार्यक्रमच नाही, तर सांस्कृतिक एकात्मतेचा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यात कुटुंब, नात्याचे महत्त्व आणि परंपरेचा आदर व्यक्त केला जातो. गणेशाची पूजा झाल्यावर गौरी म्हणजेच देवी पार्वतीचे स्वागत होते. गणेशोत्सव मुख्यतः बुद्धी, विघ्नहर्ता आणि सौभाग्याचा देव गणपती यांचा सण आहे. त्यानंतर येणारी गौरी पूजा मातृशक्तीची उपासना म्हणून साजरी केली जाते. घरात आनंद, शांती आणि समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. पार्वती देवीला गौरी या नावाने ओळखले जाते. त्यांची पूजा केल्याने घरातील महिलांच्या आरोग्य, ऐश्वर आणि दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. गौरी गणपती उत्सव मुख्यतः स्त्रियांचा सण मानला जातो. गणेशाच्या आगमनानंतर गौरीचे आगमन स्त्रियांचा सन्मान आणि सन्मान व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. यामुळे घरातील महिलांना त्यांच्या कर्तव्याबद्दल आदर आणि प्रेम दाखवण्यासाठी संधी मिळते. या सगळ्या कारणांमुळे गणेश पूजेच्या काही दिवसांनंतर गौरी आणून त्यांची पूजा केली जाते. गणेशोत्सव आणि गौरी गणपतीच्या उत्साहामुळे एक सांस्कृतिक आणि पारंपरिक एकात्मता निर्माण होते, ज्यात देवत्व, मातृत्व आणि कौटुंबिक नातेसंबंधाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. तर तुम्हाला याबद्दल माहिती कशी वाटली आणि गौरी म्हणजेच पार्वती देवी असे त्यांना म्हटले जातं, तर गणेशाचे आणि पार्वतीचे गौरीचे काय नाते आहे ते आपण यात बघितलं, त्याबद्दल माहिती बघितली. जर तुम्हाला ही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.